नमस्कार मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आपण आहोत महालक्ष्मी गडाच्या पायथ्याशी महालक्ष्मी माताच्या गडावर दर्शन घेण्याकरता तर चला तुम्ही माझ्याबरोबर आणि देवी आईचं दर्शन घेण्याकरता जय महा माता महालक्ष्मी माता गडावरून खाली का आली देवीच्या गडावर जो लावणारा झेंडा आहे तो कोण अर्पण करतं देवीला पहिलं पीक का अर्पण केलं जातं त्याचबरोबर देवीची आख्यायिका काय आहे अतिशय महत्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ मध्ये दे देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा श्री महालक्ष्मी मंदिर डहाणू हे महाराष्ट्रातील जुन्या मंदिरापैकी एक आहे याची स्थापना जव्हार संस्थानाचे प्रथम शासक महाराज जयबाजीराव मुकणे यांनी इस तेराशे सहामध्ये केली होती दरवर्षी सुगीला शेताचं पीक आल्यावर ते पीक वाहून श्री महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते त्यामागील भावना म्हणजे आलेलं पीक हे देवीचाच प्रसाद असून जर तो देवीला वाहिला तर घरात आणि शेतात समृद्धी आणि भरभराट येते सर्व पितृ अमवासेला येथे आदिवासी समाजाची जत्रा भरते चैत्र नवरात्रीला देवीच्या मंदिरावर नवीन झेंडा झेंडा चढवला जातो या झेंड्याचा मान राजघराण्याचा असतो हा वाघाडी गावचे पुजारी चढवतात आदिशक्ती महालक्ष्मीची महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर अनेक ठिकाणी स्थाने आहेत यातील एक महत्वाचे स्थान म्हणजे डहाणूची महालक्ष्मी समुद्र जंगल पट्टी आणि अप्रतिम नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या डहाणू पासून जवळपास या मंदिराचे विशिष्ट म्हणजे या मंदिराचा पुजारी आदिवासी समाजातील आहे या लोकात ही देवी कोळवण महालक्ष्मी म्हणून प्रसिद्ध आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गुजरातमध्ये गुजरात मध्ये वास्तव्य करण्याची इच्छा झाली धार्मिकता पाहण्यासाठी जंगल डोंगर पार करत महालक्ष्मी देवी प्रवासाला निघाली त्यामुळे त्या, त्या भागातील राक्षस दैत्यांची झोप उडाली महालक्ष्मीला आपल्या परिसरात पाहून राक्षसांचे डोळे क्रोधाने लाल झाले महालक्ष्मीने अवतार घेत राक्षस दैत्यांना त्रिशूळाने त्रिशुळाने ठार केले राक्षसांबरोबर झालेल्या युद्धात देवी दमली। तिला विश्रांतीची गरज भासू लागली पांडव वनवासात होते आई तेव्हा खूप रात्रच झाली होती त्यावेळी तिला भीम भेटला भीमाने भूषणाने सजलेली मातेचं सुंदर रूप पाहिलं तेव्हा तो तिच्यावर मोहित झाला त्याने आई समोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला त्याचा हेतू स्पष्ट न दिसल्याने आईने अड घातली तुम्ही एका रात्रीत सूर्या नदीवर धरण बांधलं तर माझं लग्न होईल असं देवी म्हणाली भीम नदीवर धरण बांधू लागला जेव्हा आईला आपत्ती येणार असे वाटले तेव्हा तिने कोंबड्याचे रूप धारण केले आणि कुकडू कू कु असं आवाज केला सकाळ झाली असे भीमाला वाटले आणि त्याने आपला पराभव स्वीकार केला आणि तेथून निघून गेला रानशेत जवळील भुसाळ डोंगरात एक गुहेत आई बसली वेळ निघून गेली मातेच्या दर्शनासाठी आदिवासी लोक गुहेत येऊ लागली एक आदिवासी महिला भक्त गरोदर असतानाही आईच्या दर्शनासाठी गेली डोंगरावर चढत असताना तिला चक्कर आल्यासारखे वाटले ती बेशुद्ध पडली आईला त्याचे फार वाईट वाटले आई म्हणाली आजपासून तू वर येऊ नकोस आता मीच खाली येत आहे आई डोंगरावरून खाली येऊन विवेळवेळे गावात ताहीज झाली यंदा महालक्ष्मीची जत्रा बारा एप्रिल पासून सुरू झाली आहे सलग पंधरा दिवस चालणारी ही जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा असून पालघर ठाणे मुंबई बरोबर शेजारील गुजरात राज्यातील ही हजारो भाविक या निमित्ताने देवीच्या दर्शनाला येथे येतात जय महालक्ष्मी माता चैत्रशुद्ध पौर्णिमेला मध्यरात्री बारा वाजता पुजारी ध्वज पूजेचे साहित्य व देवीची ओटी भरण्यासाठी बारा नारळ बरोबर घेऊन पायथ्याच्या मंदिरापासून अतिशय वेगाने धावत निघतो देवीच्या डोंगरावरील मूळ स्थानावर चढून पूजा करण्याचा व चौदाशे फूट उंचावर ध्वज लावण्याचा कार्यक्रम प्रतिवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला मध्यरात्री केला जातो ध्वज लावण्याचा मान वाघाडे येथील सातवी कुटुंबांना आहे ध्वज घेऊन जाणारा पुजारी त्याआधी एक महिनाभर मांस मच्छी दारू सेवन करत नाही व ब्रह्मचर्याचं पालन करतो विशेष म्हणजे ध्वजाचे ठिकाण डोंगरावरील स्थानापासून सहाशे फूट उंचीवर आहे महालक्ष्मी देवीला होमाच्या दिवशी जवारच्या राजघराण्याकडून प्रतिवर्षी खण नारळाची ओटी भरून साडी चोळी अर्पण करून पाच मीटर लांब झेंडा चढविला जातो ही प्रथा अजूनही परंपरेनुसार चालू आहे चैत्र महिन्याच्या पौर्णिमेपासून ही यात्रा सुरू होत असली तरी वर्षभर देवीची नवरात्र आदी उत्सव मोठ्या उत्साहाने होतात यात्रेदरम्यान चैत्र पौर्णिमेला पहिला व अष्टमीला दुसरा होम असतो डहाणू रेल्वे स्टेशन पासून सव्वीस किलोमीटर पौर्णिमे पौर्णिमेपासून म्हणजेच हनुमान जयंती पासून पुढे पंधरा दिवस चालू असते महाराष्ट्राच्या कान्या या जत्रेसाठी भाविक येतात जंगलपट्टी आणि अप्रतिम नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या डहाणू पासून जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटर वरील हे गाव महालक्ष्मीचे स्थान आहे तर चला माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा महालक्ष्मी जत्रेला आणि माता महालक्ष्मीच दर्शन घ्या जय माता दी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला देवीचं दर्शन घडेल जय माता दे